बादशाह की गली में आके उसका पता नहीं पूछता।
Once more! Once more! Once more!
बादशाह की गली में आके उसका पता नहीं पूछता।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त Instagram वरती ते जे ट्रेंडिंग वरती सॉन्ग चालू आहे मित्रांनो, त्या सॉन्ग वरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम जबरदस्त झालेला आहे. तर एक व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या Vedant Editing ग्रुप चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती याच्याच प्रकारे Instagram trending reels Editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो या व्हिडिओला जो लागणारे व्हीएनचा क्यू आर कोड या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे, तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा व्हीएन ॲप ओपन करून इथे थ्री डॉटच्या शेजारी एक स्कॅनरचा ऑप्शन आहे. तर व्हीएन ॲप आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरून पण घेऊ शकता आणि प्ले स्टोअरवरून पण घेऊ शकता. तर इथे कोपऱ्यात एक अल्बमचा ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करून मी तुम्हाला क्यू आर कोड दिलेला तो ऍड करून घ्यायचा आहे. ऍड केल्यानंतर ना इथे तुम्हाला डाउनलोडचा ऑप्शन बघायला भेटेल, ते डाउनलोड करून इथे यूज टेम्पलेट वरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपला एक इमेज ऍड करून घ्यायचे. तर इमेज वरती टॅप केल्यानंतर ना रिप्लेस वरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इथे नेक्स्ट वरती क्लिक करायचे. आपला व्हिडिओ जो आहे तो इझिली इथे क्रिएट होऊन रेडी होऊन जाईल. तर एक वेळेस प्ले करून बघायचे. तर बघू शकता मित्रांनो, आपला व्हिडिओ जो आहे तो इझिली बनवून रेडी होऊन जाईल. तर आता इथे शेअरच्या ऑप्शन वरती क्लिक करून इथे रेझोल्युशन जो आहे तो वन थाउजंड एटी पी करून इथे फ्रेम रेट जो आहे तो थर्टी करून बीट ॲव्हरेज बीट रेट जो आहे तो बारा पॉईंट सात करून एक्सपोर्ट वरती क्लिक करायचं. तरी इझिली आपला व्हिडिओ जो आहे तो सेव्ह रेडी होऊन सेव्ह होऊन रेडी होऊन जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.